येत्या सतरा तारखेला बकरी ईदचा जो सण आहे, आपण पाहत असाल संपूर्ण हिंदुस्थानात मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात हा साजरा केला जातो आहे. खूप मोठ्या प्रमाणात जनावरांची देखील कत्तल केली जाते. अशा वेळेस त्या त्या विभागात स्वच्छता राहावी, जेणेकरून वेळच्या वेळी साफसफाई व्हावी. साफसफाई न केल्यास दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका पोचू नये आणि म्हणून ही वेळीच खबरदारी घ्यावी, अशा प्रकारचं पत्र, निवेदन आणि सूचना काही ज्या मी आयुक्त साहेबांना केलेल्या आहेत. आयोग आयुक्त साहेबांनी देखील त्या गोष्टीस प्रतिसाद दिलेला आहे आणि योग्य ती काळजी घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, पावसाळा चालू झालेला आहे. आपण पाहत असाल पावसाळ्यात भिवंडीत अनेक ठिकाणी पाणी साचून आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते आणि अशा परिस्थितीत महानगरपालिकेचं नियोजन हे कशा प्रकारे असायला पाहिजे, योग्य त्यावेळेस योग्य ती खबर घ्यायला पाहिजे, लोकांची त्या त्यावेळेस योग्य त्या जागी लोकांना राहण्यासाठी पर्याय निर्माण असला पाहिजे आणि या सर्व गोष्टींची माहिती घेण्यासाठी मी आज महापालिकेत आलो होतो. आयुक्त साहेबांनी या सर्व बाबतीत योग्य प्रकारे उत्तरं दिली आणि योग्य ती काळजी घेण्याचे आणि काम करण्याचे निर्देश त्यांच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. धन्यवाद. नाही, अनेक नगरसेवकांनी जे मुद्दे मांडले, कारण गेले एवढे वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, परंतु बघा, जेव्हा कधीही लोकप्रतिनिधी हे जेव्हा असतात, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, जेव्हा ही अस्तित्वात असते तेव्हा त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हे त्या गोष्टींसाठी किंवा ते जे प्रॉब्लेम्स असतात त्यांच्यासाठी आयुक्तांकडं किंवा जिल्हा परिषदेकडं हे सतत पाठपुरावा करत असतात. परंतु आता गेली दोन वर्ष तिथं प्रशासन आहे आणि प्रशासन असल्यामुळं साहजिकच अनेक वेळा अधिकारी हे मुजोरी करतात, स्वच्छता ठेवत नाही, योग्य ती काळजी घेत नाही, लोकांना योग्य प्रकारे किंवा योग्य ती उत्तर देत नाही आणि म्हणून अशा वेळेस अशा प्रकारची काळजी घ्यावी हे खास सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. आणि जो सण उत्सव आहे, खरं म्हटलं तर आपण पाहत असाल गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सर्व मुस्लिम, हिंदू मुस्लिम बांधव एकेपणे राहतो, सगळ्यांना एक दुसऱ्याला ईदच्या शुभेच्छा देतो आणि म्हणून मी देखील या लोकसभेचा खासदार या नात्याने खरं म्हटलं तर मी थांबणार आहे, म्हणजे मी सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी थांबणार आहे. दिव दिवसभर माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना मी भेटेन, शुभेच्छा देईन आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजन देखील करेन आणि म्हणून मी दिवसभर या शहरात थांबणार आहे.